अभिनव ग्लोबल डिस्कवरी स्कूलमध्ये पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात. पहिलीच्या वर्गामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ग्रॅज्युएशन डे करण्यात आला साजरा. साधना हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य जी एस शिंदे यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. गडहिंग्लज येथील अभिनव ग्लोबल डिस्कवरी स्कूलमध्ये पारितोषिक वितरण समारंभ आणि यू के जी मधून पहिलीच्या वर्गामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ग्रॅज्युएशन डे साजरा करण्यात आला. साधना हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य जी एस शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. सेंटर हेड विमल वांद्रे यांनी स्वागत केलं. डॉक्टर अमोल पाटील यांनी प्रास्ताविकात वर्षभराच्या शाळेतील उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी बोलताना शिंदे यांनी सर्वच क्षेत्रात स्पर्धा असल्याने मुलांवर ताण येतो. अशावेळी मुलांशी मैत्री करा, त्यांना समजून घ्या, त्यांच्या अडचणी जाणून घ्या, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे दबाव आणू नका असं आवाहन त्यांनी केलं. वर्षभरातील विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अकॅडमीचे एच ओ डी संतोष पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. मुख्याध्यापिका पूजा पाटील यांनी आभार मानले.